निसर्ग सौंदर्यानं नटलेल्या वैभववाडीत लक्ष्मी ॲग्रो फार्म घेऊन आलेत 58 प्लॉटचा गृहनिर्माण प्रकल्प. 12.5 एकरात होतोय प्रकल्प. स्वतःच्या हक्काचं घर, बंगलो बांधण्यासाठी सुवर्ण संधी. वास्तू प्रकल्पाची वैशिष्ट्य: 12.5 एकर एवढ्या प्रशस्त जागेमध्ये निसर्गाच्या सानिध्यात साकारणारा 58 प्लॉटचा शानदार निवासी वास्तू प्रकल्प. वाभवे वैभववाडी शहरालगत होतोय प्रकल्प. प्रकल्पाअंतर्गत सुनियोजित रस्ते, मुख्य रस्ता डांबरीकरण आणि अंतर्गत रस्ते संपूर्ण खडीकरण. प्रकल्पासाठी स्वतंत्र पाणीपुरवठा व्यवस्था, प्रकल्पासाठी स्वतंत्र इलेक्ट्रिक ट्रान्सफॉर्मर, विद्युत लाईन सुविधांसह तुमच्या स्वप्नातलं घर आता प्रत्यक्षात उतरणार. आजच आमच्या साईटला भेट द्या. अधिक माहितीसाठी संपर्क संतोष बोडके, 9921237811, 9021761357 आणि 9322696381. कोकणच्या विकासाच्या आड येणाऱ्या विनायक राऊत यांना आता कोकणातील जनता कोकणातून कायमची हद्दपार करेल. 2.5 लाखांपेक्षा जास्त मताधिक्यानं नारायण राणे निवडून येतील, असा दावा माजी आमदार आणि रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघाचे प्रभारी भाजपचे नेते प्रमोद जठार यांनी कुडाळ येथील पत्रकार परिषदेत केला.
मी लोकसभा निवडणूक प्रमुख म्हणून गेले 2-3 वर्ष सिंधुदुर्ग रत्नागिरीचं या लोकसभेचा प्रमुख आहे आणि आता निवडणुकीमध्ये पूर्ण वेळ लांजा राजापूर या विधानसभेमध्ये निवडणुकीचं पूर्ण वेळ काम करतो. एवढ्यासाठी सांगितलं की जठार आहेत कुठे म्हणतील नाही तर. त्यामुळे एकूण रत्नागिरी भागातल्या 3 विधानसभा आणि सिंधुदुर्गातल्या 3 विधानसभा याचा एकूण आढावा घेतला तर तुमच्या माध्यमातून मला जनतेला काही गोष्टी सांगायच्या म्हणून आज प्रामुख्याने आलो. साधारणतः 13-14 लाखाच्या मतदारांपैकी 9 ते 10 लाख मतदान होईल अशी अपेक्षा आहे आणि माझा विश्वास आहे की होणाऱ्या या 9 ते 10 लाखांपैकी प्रत्येक विधानसभेमध्ये आम्ही 1 लाखापेक्षा जास्त मतं घेऊ. 6 लाखापेक्षा जास्त मतं भारतीय जनता पक्ष आणि आमच्या सगळ्या महायुतीला माननीय नारायण राणे साहेबांना पडतील, तर विरोधातल्या मंडळींना 3-3.5 लाख मतं, म्हणजे 2.5 ते 3 लाखाने महायुतीचे खासदार नारायणराव राणे साहेब 4 जूनला आपल्याला लोकसभेमध्ये दिसतील. त्यामुळे माझं आव्हान पहिलं तुमच्या माध्यमातून जनतेला आहे की जिंकणाऱ्या उमेदवारालाच मतदान करा आणि कोकणाच्या भविष्यातल्या विकासाचे साक्षीदार व्हा. मुंबई ही कोकणाची आर्थिक राजधानी आणि गोवा ही भारताची पर्यटनाची राजधानी. या दोन राजधानींना जोडणारा दुवा म्हणजे माझं कोकण आहे. त्यामुळे गेल्या 10 वर्षामध्ये आम्ही 2 वेळा विनायक राऊतांना जी मदत केली, त्यांना निवडून दिलं, लोकसभेमध्ये पाठवलं आणि जी स्वप्न भारतीय जनता पक्षाने, महाराष्ट्राने, केंद्राने बघितली होती, जी स्वप्न, जो विकास आम्ही या दोन महानगरांना जोडण्यासाठी सुरुवात केली, ते अपेक्षित यश आम्हाला विनायक राऊतांच्या आडमुठ्या स्वभावामुळे पूर्ण करता आली नाही. आम्ही सुरुवात नक्कीच केली, म्हणून आम्ही जनतेपर्यंत जातो की या वेळेला या विकासातल्या वाटेवरचे काटे ठरलेले विनायक राऊतांना उबाठाला घरी बसवा आणि पुढच्या 10 वर्षाचा जो काही आमचा विकासाचा अजेंडा आहे, जो काही आमची ब्ल्यूप्रिंट आहे, पुढच्या पिढीच्या कल्याणाच्या अनेक योजना आहेत, त्या यशस्वी होण्यासाठी सन्माननीय नारायण राणे साहेबांना मतदान करा असं आमचं आव्हान संपूर्ण लोकसभा भागात सुरू आहे. आम्ही भारतीय जनता पक्ष केंद्र सरकार म्हणून, महायुती म्हणून या विकास कामाला जी सुरुवात केली होती त्याला आणखीन बळ देण्याची आता गरज आहे. म्हणून आम्हाला हक्काचा खासदार हवा आहे.
मला तुमच्या माध्यमातून जे 25-30 मधली मुलं आहेत, 20-25-30 मधली, या माझ्या युवा आणि युवक युवतींना माझं आव्हान आहे, माझी हाक आहे की तुमचा आणि पुढच्या पिढ्यांच्या कल्याणासाठी, कोकणाच्या विकासासाठी एका एका मजबूत पाठिंब्याची केंद्र सरकारची, ज्यांचा बजेटच 50 लाख कोटीचा आहे, अशा ताकदीच्या सरकारची आपल्याला गरज आहे. म्हणजे या कोकणासाठी, म्हणजे मला आठवतं 2014ला जेव्हा आमचं सरकार आलं तेव्हा आम्ही सगळे गडकरी साहेबांकडे गेलो आणि ज्या रस्त्यावरती, मुंबई गोवा रस्त्यावरती मागच्या 20 वर्षामध्ये, त्यापूर्वीच्या काँग्रेसच्या काळामध्ये 10,000पेक्षा जास्त मंडळी हकनाक बळी पडली होती, त्याला मोठ्या प्रमाणात पैसे द्यावे अशी मागणी केली. आणि पत्रकार मंडळी, मला आठवतं पत्रकारांनी पण त्या काळात एक फार मोठं उपोषण केलं होतं, आंदोलन केलं होतं रस्त्यावरती उतरून, त्याला यश मिळालं होतं आणि 15,000 कोटीपेक्षा जास्त पैसे केंद्र सरकारने या कोकणासाठी पाठवले. आमच्या स्वप्नातल्या कोकणाच्या विकासाची व्याख्या आमची हीच आहे की अशा प्रमाणातले मोठे रस्ते पूर्ण होणे, मुंबई गोवा हायवे पूर्ण होणे, पर्यटनातले गोव्यापेक्षा जास्त ताकदीचे पर्यटनाचे प्रकल्प ज्यामध्ये सीवर्ल्डचा उल्लेख असू शकतो, असे सिंधुदुर्गात येणे, मुंबई गोवा हायवेपासून कोल्हापूरच्या रस्त्याला जोडणारे आणि मुंबई गोवा हायवेपासून समुद्राला जोडणारे सगळे रस्ते दुपदरी होण्याचं काम या निवडणुकीपूर्वीच सुरू झालेलं आहे, ते पूर्णत्वास नेणं. 2 दिवसापूर्वीच कोल्हापूरला झालेल्या माननीय पंतप्रधानांच्या जाहीर सभेमध्ये त्यांनी जाहीर उल्लेख केला आहे की कोल्हापूर वैभववाडी या निवडणुकीनंतर रेल्वेच्या कामाला सुरुवात होईल. आम्ही तिथेच न थांबता कोल्हापूर वैभववाडी ही रेल्वे पोर्टला जोडण्यासाठी विजयदुर्ग किंवा राजापूरच्या दिशेने सुद्धा प्रवास करेल. कोकणाचा खरा विकास जर व्हायचा असेल तर तो कोकणाला लाभलेल्या समुद्र त्याचा विकास आणि त्याच्यावरच्या बंदरांचा विकास आहे. कोकणाच्या विकासाची उंची ही समुद्राच्या, कोकणाला लाभलेल्या समुद्राच्या खोलीत आहे. हे मी जबाबदारीने एवढ्यासाठी सांगतो की मी JNPTच्या पोर्टचा ट्रस्टी होतो. आम्ही मॅथमॅटिकल सर्वे केला आहे. JNPTचं पोर्ट 2 मीटर खाली जाण्यासाठी 2000 कोटी रुपये लागले. 12 मीटरची उंची 14 मीटर जायला, परंतु सिंधुदुर्ग रत्नागिरीला लाभलेले किनारपट्टीची खोली ही 13-13 14 मीटर किनाऱ्यावर आहे. JSW Jindal 24-25 मीटरपर्यंत गेला आहे. कोकणाचा खरा विकास व्हायचा असेल तर तो बंदरांचा विकास व्हायला पाहिजे. आणि आमच्या 10 वर्षातला अजेंडा आहे, कोकण श्रीमंत होतं कारण कोकणातली बंदरं श्रीमंत होती, बाजारपेठा कोकणातल्या बंदरांच्या श्रीमंत होत्या. मग ते राजापूर असेल, रत्नागिरी असेल, मालवण असेल, विजयदुर्ग असेल, नाही ते वेंगुर्ला असेल. त्यामुळे बंदरांचा विकास हा आमचा पुढच्या 10 वर्षाचा अजेंडा. रस्त्यांची जोडणी सगळ्या हायवेना हा आमचा अजेंडा. रेल्वे कोल्हापूरपासून ते अगदी बंदरापर्यंत जोडणे हा आमचा अजेंडा. पर्यटनामधले मोठे प्रकल्प आणणे हा आमचा अजेंडा. आणि ज्या गोष्टीकडे दुर्लक्ष केल्यामुळे आणि ज्याला दस्तूर खुद्द विनायक राऊत आणि त्याची उबाठाची मंडळी कारणीभूत आहे, माझा जाहीर आरोप आहे, कोकणामध्ये रोजगार तरुणांना तरुणींना रोजगार नाही, रोजगारासाठी मोठे प्रकल्प नाहीत, आणले तर ते बंद पडण्याचं पहिलं काम हे विनायक राऊत आणि उबाठा मंडळी करते. हेच विनायक राऊत ज्यांनी मुंबईतल्या खंबाटा एव्हिएशनला 2000 मराठी पोरांना घरी बसवलं, हेच विनायक राऊत यांच्या उबाठाने खंबाटामधल्या ह्या तरुण पोरांना घरी बसवलं. आता कोकणाच्या विकासाचा सुद्धा खंबाटा व्हायचा नसेल तर उबाठापासून जनतेला दूर राहावं लागेल. म्हणून आमचा तुमच्या माध्यमातून 10 वर्षाचा ॲक्शन प्लॅन आहे.
की या बंदरावर आधारित प्रकल्प येतील आणि या लोकसभेमध्ये 2100 गाव आहेत. प्रत्येक गावातल्या किमान 25, 50, 100 मुलांना हाताला रोजगार थेट. म्हणून आम्ही रिफायनरीचा प्रकल्प तेवढ्यासाठी जाणत होतो की तेवढ्या ताकदीचा प्रकल्प या कोकणामध्ये बंदरांच्या समुद्राच्या आधाराशिवाय येऊच शकत नाही. म्हणजे आमचा प्रकल्प नको असेल, 2 लाख पोरांना रोजगार देणारा प्रकल्प नको असेल, तर माझं तुमच्या माध्यमातून उबाठाच्या सगळ्या मंडळीला आव्हान आहे की आम्ही आणलेला प्रकल्प नको, तर तुमच्या 2 लाख पोरांना रोजगार देणारा तुमचा प्रकल्प दाखवा. कोकणाच्या या गोष्टीवरचा रामबाण उपाय म्हणजे गावातल्या 50-100 पोरांना रोजगार दिल्याशिवाय बंद असलेली घरं उघडणार नाहीत, गावातल्या पोरांची लग्न होणार नाहीत, झेडपीतल्या शाळेमधली मुलं वाढणार नाहीत, कोकणात लोक थांबणार नाहीत. आंबा काजूची इकॉनॉमी आपल्या तरुण मुलांना येथे थांबवून ठेवू शकत नाही, त्याच्यावरती जास्त कुटुंब अवलंबून राहू शकत नाही. म्हणून पुढच्या 10 वर्षासाठी विकासाचा अजेंडा घेऊन महायुती, भारतीय जनता पक्षाचे सगळे सहयोगी मंडळी नारायण राणेंच्या उमेदवारीसह आपल्यासमोर आलेली आहेत. खासदार बदला, कोकणाचं नशीब बदलेल, नाहीतर पुढच्या 2 पिढ्या फुकट गेल्याशिवाय राहणार नाही. त्यामुळे आम्ही मंडळी पूर्ण अजेंड्यासह महायुती जनतेसमोर जातो, जनतेच्या न्यायालयात जातो, जनतेच्या समोर जातो. आणि मला माझी विनंती आहे की 3 लाखापेक्षा जास्त मताने राणेसाहेब लोकसभेत जातील आणि कोकणाच्या विकासाचं दुसरं पर्व या कोकणामध्ये सुरू होईल, ज्याच्यामध्ये सर्वांगीण विकासाची ब्ल्यूप्रिंट मी तुमच्यासमोर ठेवलेली आहे. त्या खंबाटामधले जे बेरोजगार झालेले मंडळी आहेत त्यांनाच कधीतरी मी तुमच्याकडे घेऊन येईन. मुंबईतल्या एअरपोर्टमध्ये त्याच्या ॲक्टिव्हिटीज, सपोर्टिंग ॲक्टिव्हिटीज करणारी खंबाटे एव्हिएशन नावाची एक कंपनी होती. 2000पेक्षा जास्त मराठी तरुण काम करत होते.
तिथे स्ट्राईक झाला आणि त्यांना ती कंपनी बंद करावी लागली. त्याच्यामध्ये मालक, युनियन आणि विनायक राऊत यांची युनियन होती त्या ठिकाणी आणि संगनमताने हे सगळे एव्हिएशनचा व्यवसाय बंद झाला. 2000 मुलं मराठी तरुण तरुणी रस्त्यावर आले. म्हणजे तुम्ही जर उबाठाचं, विनायक राऊतांचं जर तुम्ही DNA तपासला तर तुमच्या लक्षात येईल हे प्रकल्प विरोधी आहेत, हे रोजगाराच्या विरोधात आहेत. त्यामुळे कोकणात यांच्या नादाला लागलो, जनता यांच्या नादाला लागली तर कोकणात कधीच रोजगार येणार नाही. म्हणजे कायमस्वरूपी आपल्याला ही अडचण आहे. त्यामुळे कोकणातल्या तरुण तरुणींनी हाताला रोजगार देणाऱ्या महायुतीलाच मतदान करायला पाहिजे. त्यांच्याकडे एक निगेटिव्हिटी आहे उबाठामध्ये, विनायक राऊतामध्ये. महायुतीकडे पॉझिटिव्हिटी आहे. नवीन पिढीने निगेटिव्हिटी सोडायला पाहिजे. म्हणजे चिपीचं विमानतळ येताना आम्ही विनायक राऊतांबरोबरच होतो, आम्ही युतीत होतो, त्याला विरोध केले होते, मी सांगत होतो आम्ही एकमेव माणूस आहे जो भारतीय जनता पक्षाचा आम्ही कार्यकर्ते होतो की चिपीला विरोध करू नका, विमानतळ येऊ द्या, सी वर्ल्डला विरोध करू नका, सी वर्ल्ड येऊ द्या सांगणारे आम्ही होतो. बरोबर प्रभाकर? आम्ही गावात जाऊन सांगत होतो होऊ द्या. मी स्वतः ऑर्लँडोला गेलो अमेरिकेत, मी सी वर्ल्ड बघून आलो. मी भारतीय जनता पक्षाला रिपोर्ट केला की हा रिपोर्ट चांगला आहे, याचा हा फायद्याचा आहे, व्हायला पाहिजे. विनायक राऊतांनी अडवला. हे सगळी निगेटिव्हिटीची मंडळी आहे, ही कोकणाच्या भल्याची नाहीत. योग्य वेळी यांना आता जागा दाखवा. काल रत्नागिरीमध्ये यांच्याच मंडळींनी जी भाषणं केली, आम्ही मोदींना 10 वर्ष निवडून देऊन आमची 10 वर्ष फुकट घालवली, असं यांचे नेते रत्नागिरीतल्या भाषणात सांगत होते. जनता हसत होती की मोदींच्या नावाने 2 वेळा विनायक राऊतच निवडून आले. विनायक राऊतांनीच विकास या ठिकाणी डेव्हलपमेंट करायची गरज होती. त्यामुळे हे निगेटिव्ह मंडळींना बाजूला सारणं आणि पॉझिटिव्ह मंडळींना सत्तेत आणणं, खासदार बसवणं हे आता कोकणाच्या विकासाच्यासाठी अत्यंत आवश्यक आहे. त्यामुळे हा मेसेज आपल्या माध्यमातून मला जनतेपर्यंत पोहोचवायचा. त्यांचं घर संपवण्यासाठी, ठाकरेंचं घर संपवण्यासाठी स्वतः ठाकरे आणि संजय राऊतच काफी आहे, त्यांना दुसऱ्या कोणाची गरजच नाही. ती सगळी मंडळी स्वतःच हिट विकेट होतात आणि स्वतःचं साम्राज्य म्हणजे बाळासाहेबांचे चिरंजीव म्हणून उद्धव ठाकरेंना सगळ्यांनी खांद्यावर घेतलं.
पण खांद्यावर घेतल्यानंतर एक सुद्धा गोष्ट बाळासाहेबांना अभिप्रेत असलेली यांच्याकडून झाली नाही. म्हणजे बाळासाहेबांचा विरोध होता की शिवसेना ज्या दिवशी काँग्रेसबरोबर जाईल त्या दिवशी मी माझं दुकान बंद करेन. खरं आहे की खोटं आहे सांगा मला. म्हणजे ज्या दिवशी ते काँग्रेसच्या सोबत गेले त्या दिवशी बाळासाहेबांच्या आशीर्वादाने उबाठाचं दुकानाची पाटी त्या दुकानाच्या शटरला टाळं लावण्याला सुरुवात झाली. त्यामुळे बाळासाहेबांनी ज्या ज्या गोष्टी करू नको म्हणून सांगितल्या त्या सगळ्या गोष्टी करण्याचं काम उद्धव ठाकरे करतात. त्यामुळे त्यांना दुसऱ्या कोणीही त्यांचं काय साम्राज्य, त्यांची मातोश्री संपवण्याची गरज नाही. ते स्वतःच स्वतःच्या कर्माने आपली शिवसेना संपवत आहे. मला सांगा, असा कुठला मुख्यमंत्री आहे की 2.5 वर्षात 2.5 दिवस सुद्धा मंत्रालयात गेला नाही? असा कुठला मुख्यमंत्री आहे ज्याच्या हाताखालचे 40 सरदार जाऊन दुसऱ्या पक्षात जाऊन मुख्यमंत्री होतात? नजर हटी दुर्घटना घटी. त्यामुळे आपल्या पक्षावर, सत्तेवर नजर नसलेला असा हा माजी मुख्यमंत्री, असा हा शिवसेना प्रमुख. त्यामुळे यांचं साम्राज्य संपवायला दुसऱ्या कोणाचीही गरज नाही. कोकणातल्या एकूण जर तुम्ही टोपोग्राफिकल बघितलं तर कोकणामध्ये पालघरपासून सिंधुदुर्गापर्यंत 6 लोकसभा येतात. 6. त्याच्यामधली मावळ, कल्याण डोंबिवली, ठाणं ही धनुष्यबाणावर लढत आहेत. पालघरचा निर्णय व्हायचा आहे पण कदाचित ती पण धनुष्यबाणावर असेल. राहिली रायगड, ही 5वी ही तटकरे साहेबांकडे आहे, म्हणजे ती आमच्या महायुतीतल्या याच्याकडे आहे. मला सांगा, या 6पैकी एक सुद्धा मतदारसंघ भाजपच्या वाट्याला आला नसता तर भाजपच्या कार्यकर्त्यांना आवरणं कठीण झालं असतं, नेत्यांना त्यांना समजवणं कठीण झालं असतं आणि महायुती कंप्लीट झाली नसती. त्यामुळे आजच्या घडीला प्रभाकर, माझं म्हणणं चुकीचं नसेल तर फक्त आजपर्यंत भाजपला एकच सीट या 6 लोकसभेमध्ये मिळालेली आहे. याचा टोपोग्राफिकली सामूहिकदृष्ट्या किंवा लोकसभेचं क्लस्टर म्हणून जर लक्षात घेतलं तर 6पैकी एकच आमच्या भारतीय जनता पक्षाच्या वाट्याला आलेली आहे. 3 शिंदेकडे गेलेली आहे, 1 राष्ट्रवादीकडे गेली आहे, अजून एकीचा पालघरचा निर्णय झाला नसेल मला वाटते. त्यामुळे एकतरी लोकसभा भाजपला मिळावी एवढा आग्रह होता, त्याच्यातनं ते मिळाले. आणि आता आमच्या महायुतीतले सगळे पक्ष जे आहेत ते आता समाधानी आहेत. सामंतसाहेबपासून, केसरकरांपासून, मनसेपासून, RPIपासून राष्ट्रवादीपर्यंत ही सगळे 5 पांडव आमच्या युतीतले, महायुतीत 5 पक्ष आहेत, 5 पांडव अगदी जोरदार कौरवांच्या मागे लागलेले आहेत. मी तुम्हाला एका फार सुंदर दाखला देतो, तुम्हाला लक्षात येईल. हास्य जत्रा नावाचं एक सिरियल चालू आहे, तर प्रभाकर मोरेवरती एक फार सुंदर वाक्य आहे, नुसतीच घाई घाई करत तर काहीच नाही. विनायक राऊत, उद्धव ठाकरे सत्ता येण्याची, खासदार निवडून येण्याची नुसतीच घाई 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 घाई, आल्यानंतर करत तर काहीच नाही. 2.5 वर्ष मुख्यमंत्री नुसतीच घाई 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 घाई. याचं फोड जी आमची युती नैसर्गिक होती, युती तोडून काँग्रेसच्या दावणीला लागले, वाटेल ते केलं, नुसतीच घाई घाई. 2.5 वर्षात केलं तर काहीच नाही. 2.5 दिवस पण मंत्रालयात गेले नाही. हे आंबा काजू आणि अमके प्रश्न सोडवा, त्यांना कुठलेच प्रश्न सोडत नाही, त्यांना स्वतःच्या आमदारांचे मंत्र्यांचे प्रश्न पण सोडवता आले नाही. विनायक राऊत 2 टर्म खासदार झाले, आता परत तिसऱ्या वेळेला परत नुसतीच घाई घाई घाई. 10 वर्षात केलं तर काहीच नाही, परफॉर्मन्स शून्य. म्हणून माझी पत्रकार मंडळी, उबाठा असेल, विनायक राऊत असेल, यांच्याकडनं हे प्रश्न, ज्यांना कोकणाच्या मूळ प्रश्नांची ज्यांना जाणच नाही त्यांच्याकडनं आमची प्रश्न सोडवण्याची अपेक्षाच नाही. म्हणून आम्ही आता ठोसपणे कामाला लागलेलो आहोत. नारायण राणे साहेबांना खासदार म्हणून निवडून द्या आणि सगळ्या प्रश्नाचं सोल्युशन, सौ सोनार की एक लोहार की, सगळ्या प्रश्नावरती रामबाण उपाय, खणखणीत नाणे, नारायण राणे.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.